निर्भिड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. मागील काही वर्षात अवकाळी पावसाचं प्रमाण वाढलं असून यामुळे सतत शेतकऱ्यांना मोठ्या संकटाचा सामना करावा लागतोय. शेतकऱ्यांचे यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील होत आहे. अशातच अवकाळी हवामान परिस्थिती आणि हवामानाचा होणारा बदल यापासून शेतकऱ्यांना आपल्या पिकांचं नुकसान कमी करता यावं यासाठी जिल्हास्तरीय कृषी हवामान केंद्राची स्थापना करण्यात आली होती. यामुळे शेतकऱ्यांना हवामानाचा अंदाज मिळायचा. मात्र आता हे सर्व कृषी हवामान केंद्र बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसणार आहे. भारतीय हवामान विभाग आणि कृषी संशोधन परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं 2018मध्ये संपूर्ण देशभर 199 जिल्हास्तरीय कृषी हवामान केंद्राची स्थापना करण्यात आली होती. यामध्ये महाराष्ट्रातील 11 कृषी हवामान केंद्रांचा समावेश आहे. देशातील हे सर्व 199 केंद्र बंद करण्याचा निर्णय भारत सरकारनं घेतलाय. त्यामुळे देशातील 30 कोटी शेतकऱ्यांचं नुकसान होणार असल्याची भीती व्यक्त केली जाते. आता हे कार्यरत असलेले 398 कर्मचारी अधिकारी आता न्यायालयात जाणार असल्याची माहिती हवामान तज्ज्ञांनी दिली आहे.
केंद्रीय कृषी मंत्रालय आणि पृथ्वी विज्ञान मंत्रालय यांच्या माध्यमातून भारतीय हवामान खातं आणि भारतीय कृषी अनुसंधान परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं संपूर्ण भारतामध्ये जिल्हास्तरीय कृषी हवामान केंद्राची स्थापना 2018-19 या आर्थिक वर्षामध्ये करण्यात आली. याची स्थापना करण्यामागचा हेतू हा की हवामान होणारे अचानक बदल, अवकाळी हवामान परिस्थिती, नैसर्गिक आपत्ती यापासून शेतकऱ्यांच्या पिकांचं जे नुकसान होत होतं हे नुकसान कमी करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना आर्थिक सुबत्ता प्राप्त होण्यासाठी शासनानं, भारत सरकारनं हा निर्णय घेतला होता की संपूर्ण भारतातील हवामान संवेदनशील अशा 199 जिल्ह्यामध्ये या जिल्हा कृषी हवामान केंद्राची स्थापना करण्यात यावी आणि त्या अनुषंगानं सरकारनं पाऊल सुद्धा उचललं आणि गेल्या 5 वर्षापासनं देशातल्या 199 जिल्ह्यामध्ये हे जिल्हास्तरीय कृषी हवामान केंद्र अत्यंत उत्तम प्रकारे आणि यशस्वीपणे कार्यरत राहिलं. परंतु सध्या जानेवारी महिन्यामध्ये सरकारच्या म्हणजेच भारतीय हवामान खात्याच्या भारतीय कृषी हवामानशास्त्र विभागातून त्यांच्या प्रमुखाच्या माध्यमातून जे पत्र आलेलं आहे त्या पत्रामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे की येत्या 29 फेब्रुवारीपासून देशातील 199 जिल्हा कृषी हवामान केंद्रांची सेवा बंद करण्यात येत आहे. तर यामुळे 199 जिल्हा कृषी हवामान केंद्रामध्ये कृषी हवामान तज्ज्ञ आणि कृषी हवामान निरीक्षक असे 398 मनुष्यबळावरती आकस्मिक अशी उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यासोबतच या 398 मनुष्यबळाच्या आधारावरती देशातील अंदाजे 30 कोटी शेतकरी बंधू हे अवलंबून होते, ज्यांना हवामान आधारित कृषी सल्ला सेवा प्राप्त होत होता आठवड्यातून दोनदा आणि त्या अनुषंगाने ते त्यांच्या शेतीचं सूक्ष्मपणे व्यवस्थापन करायचे आणि त्यातून त्यांना चांगला उत्पादन आणि उत्पन्न सुद्धा मिळायचं असं निदर्शनास आलं आणि त्याची दखल मीडियाने सुद्धा घेतलेली आहे. परंतु शासनाच्या या अचानक आलेल्या निर्णयामुळे जी 398 कर्मचाऱ्यांवरती उपासमारीची वेळ आलेली आहे, त्यासोबतच शेतकऱ्यांचं सुद्धा भविष्यात नुकसान होणार आहे. तर याला जबाबदार कोण हा प्रश्न आता शेतकरी वर्गातून आणि जिल्हास्तरीय कृषी हवामान केंद्रामध्ये कार्यरत असणाऱ्या मनुष्यबळाकडून सुद्धा विचारणा होते आहे. आणि हा ज्वलंत प्रश्न, या ज्वलंत प्रश्नाला आता वाचा फोडण्यासाठी जिल्हास्तरीय कृषी हवामान केंद्राने आता कायदेशीर मार्गाचा अवलंब करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.